नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल तुम्ही बघितलं की रात्री आडिवरे ह्या गावात महाकाली मंदिरात हुंडे कशा प्रकारे नाचवले जातात आणि आज आपण बघणार आहोत आडिवरे गावातली प्रसिद्ध होळी, जी पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, बारा वाड्या मिळून आडिवरे हे गाव तयार होतं आणि प्रत्येक गावाला हा मान असतो होळीचा. ह्या वर्षी वाडी खुर्द या गावाला मान आहे. वाडी खुर्द हे गाव माझ्या मते आडिवरेपासून दीड किंवा दोन किलोमीटरावरती असेल. तिकडनं होळी आडिवऱ्यामध्ये आणण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मंदिरामध्ये होळी घेऊन जातात. त्याच्यानंतर मंदिराच्या अपोजिट साईडला होळी तिकडे उभी करण्यात येते आणि खूप प्रचंड गर्दी असते, चालायला देखील जागा नसते. इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी शिमगा उत्सव केला जातो. तर मित्रांनो, चला आपण डायरेक्ट जाऊया आता वाडी खुर्दमध्ये, बघूया ह्या ठिकाणी होळी शिमगा उत्सव हा कसा साजरा केला जातो. सोबत आहे दीपू आणि मामा आणि लोक, ते लोक येत आहेत. दीपू, किती किलोमीटर आहे इकडनं वाडी खुर्द?
एक दीड किलोमीटर.
एक दीड किलोमीटर आहे. चला ए. होय हा.
आता ह्या ठिकाणी श्री महाकाली देवीला नमन करून ज्या गावामध्ये होळी आहे त्या ठिकाणी हे ग्रामस्थ निघालेले आहेत.
आता आपण आलोय वाडी खुर्दमध्ये, कारण की आपण जेव्हा मंदिरामध्ये होतो त्या ठिकाणी पहिलं मंदिरामध्ये देवीला गाऱ्हाणं घातलं जातं. ज्या गावातली होळी असते त्या ठिकाणी येतात. आणि मित्रांनो, मेन म्हणजे ह्या ठिकाणी होळी ही तोडली जात नाही, मुदापासून ती होळी उकरली जाते. तर मित्रांनो, चला आपण बघूया ते आता जाऊन कशा प्रकारे होळी इकडे उकरली जाते.
हे जे व्यक्ती आहेत ह्या सुपारीच्या झाडावर ह्यासाठी चढलेत की हे झाड पोकळ आहे की नाही, कुठे ह्या झाडाला इजा झालेली आहे की नाही हे चेक करण्यासाठी ह्या व्यक्तींना ह्या झाडावरती चढवण्यात आलेलं आहे.
हे पाठी सोड, उद्या पाठी जेवते थोडी, नंतर ती येणार पुढे. फरशी पाहिजे तेच बोललो. ए.
सुपारीचं झाड मुद्यापासून काढल्यानंतर या खालच्या मुद्याला चांगला गोल असा आकार देण्यात येतो.
पप्पा पण इथेच आहे.
मित्रांनो, होळी मुद्यापासून काढल्यानंतर वाडी खुर्द ज्या गावातली होळी असते ते लोक त्या होळीला ह्या वज्रावरती घेऊन येतात आणि ह्या वज्रावरती आणल्यानंतर होळीला इथे ठेवलं जातं. त्याच्यानंतर ह्या होळीला आजूबाजूने बांबू बांधले जातात, जेणेकरून होळी नेताना कुठे मध्ये होळीला इजा होऊ न इजा होऊ नये ह्याची काळजी घेतली जाते. त्यासाठी या होळीला बांबू बांधले जातात.
त्याच्यानंतर होळीचा जो मान आहे, जो शेंड्याचा जो मान आहे ते रुंडेकर वाडी हे पकडतात आणि मुद्याचा मान आहे ती वेगळी वाडी पकडते आणि जो मधला जो भाग आहे तिथे कुठल्याही गावातले येऊन तो भाग पकडू शकतात. आणि अशा प्रकारे होळी नाचवत गाजवत महाकाली मंदिरामध्ये घेऊन येतात. ह्या पिंपळाच्या झाडाच्या इथे देवाचं स्थान आहे. तर ह्या ठिकाणी ह्या सुपारीच्या झाडाला घासून नेलं जाणार आणि सुपारीचा जो शेंडा आहे तो या पिंपळाच्या झाडाच्या इथे स्पर्श करण्यात येणार आहे.
तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी या सुपारीच्या झाडाला, या होळीला नाचवत गाजवत या मैदानामध्ये सगळे गावकरी मिळून बारा वाड्यांचे या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी आता या सुपारीच्या झाडाला, होळीला या ठिकाणी उभा करण्यात येणार आहेत आणि त्याच्यानंतर गुढीपाडव्याला हे सुपारीचं झाड, ही होळी तोडण्यात येते. अशा प्रकारे राजापूर या ठिकाणी आडिवरे ह्या गावात शिमगा उत्सव होळी हा साजरा करण्यात येतो. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडलेली असेल. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटलं, कोकणातला एक नवीन शिमगा उत्सव राजापूर पट्ट्यातला तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटला. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला भेटतील. आणि मित्रांनो, चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.